नमस्कार मित्रांनो, आज पंचगंगा लक्ष्मीची तूर जी आहे फायनल शेंगामध्ये अवस्थेमध्ये हे आलेली आहे. तुम्ही तोरंबी बघू शकता मित्रांनो, भरपूर शेंगा आहे. आपण दप्तरीचे पण व्हिडिओ टाकलेले होते, मारुतीचे पण व्हिडिओ टाकलेले होते, पण हे जे लक्ष्मीची पंचगंगा तूर जे आहे हिला भरपूर अतिशय शेंगा जास्त आले आहे. आपल्या मोबाईलला जे आहे हे व्हिडिओ क्वालिटी व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होईल तुम्हाला बघण्यासाठी. तुम्ही तेवढं ॲडजस्ट करून घ्या. जर तुम्हाला हे पुढच्या वर्षी तूर लावायची असेल तर हे लावू शकता तुम्ही. फक्त याच्यामध्ये एक लक्ष ठेवायचं, ज्या शेतामध्ये हे तूर उदवत असेल त्या शेतामध्ये हे लावणं टाळावी, नाहीतर त्या शेतामध्ये हे भरपूर उदयते. आपण तुम्हाला आधी पण व्हिडिओमध्ये सांगितले होते की एकरभर या तूर उदयलेली आहे. बघू शकता हा सभा पूर्ण पॅक झालेला आहे. शेंगा जे आहे तोरंब्याच्या तोरंब्या आहे, असं कुठलंही पण झाड नाही की त्याला शेंगा नसेल. हे सर्व आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवत आहे. आणि हा जो आहे हा धुरा आहे आणि तिकडं आपलं हरभऱ्याचं शेत आहे. आपण आधी पण पराठीचे व्हिडिओ टाकलेले होते तिकडले, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे या शेतकऱ्यांनी नियोजन केलेले आहे. आणि याच्यामध्ये जे आहे हे सोयाबीन टाकलेले नव्हते, हे फक्त तूर आहे, कोरी कोरी तूर आहे, त्याच्यामुळे त्याचा पण थोडासा फरक पडतो. आणि फवारणी वगैरे हे सर्व व्यवस्थित केलेले होते. फवारणीला 7-8 फवारणी झाल्या होत्या सोयाबीनपासून. अशा प्रकारे हे टोटल नियोजन केलेलं आहे. तुम्हाला एकरी ॲव्हरेज याचा निघाल्यानंतर सांगणार आहे. मित्रांनो, हे बाजूच्यांचं शेत आहे, त्यांच्या शेतातलं आपण नियोजन सांगत आहे, का की आपण बाजूनेच राहतो त्याच्यामुळे. आणि याच्यावरती लास्टमध्ये जे त्यांनी फवारणी घेतली हे कोराजन घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नियोजन केलेलं आहे. व्हिडिओतून तुम्हाला माहिती व्यवस्थित मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.